सात जणी कांबयनी व गंगा सातीले वाल साड्या. सात जणी काबयनी व गंगा हाय व सातीले वाल साड्या. पोत राजाले धोतर जोड्या व माय ये गंगा बारुला माय. पोत राजाले धोतर जोड्या व माय ये गंगा बारुला माय. गंगा सोन्याची दिवनाल तिले मोतियाची वात. सोन्याची दिवनाल तिले मोतियाची वात. गंगा मायेच्या दरबारी दिवा जडते सारी रात व माय ये गंगा बारुला माय. दिवा जडते सारी रात व माय ये गंगा बारुला माय. गंगा तुझ्या कामाळा मंदी अव माय अंजीर आले पाडा. तुझ्या कामाळा मंदी गंगा अंजीर आले पाडा. गंगा मायेले निरोप धाडा व माय ये गंगा बारुला माय.
गंगा मायेले
ले निरोप धाडाव माय ये गंगा बारुला माय. गंगा तुझ्या कामाळा मंदी हाय व गंगा तुझ्या कामाळा मंदी हाय व हिवर हिवर तुझ्या कामाळा मंदी व गंगा हाय व आगासाची चीच आव गंगा व मजा मायची गादी सवा हात उचव माय ये गंगा बारुला माय. गादी सवा हात उचव माय ये गंगा बारुला माय. गंगा मायेच्या माळामंदी माय व हळद गेली यला. गंगा मायेच्या माळामंदी व गंगा आव हळद यला गेली. आजी पाटणची गंगा माय कशी पिवडी बाली झाली व माय ये गंगा बारुला माय. अशी पिवडी बाली झाली व माय ये गंगा बारुला माय. सात दिव्याची आरती गंगा कराती गेली भारी. सात दिव्याची आरती गंगा कराती गेली भारी. न कशी अंगू मी पायरी व माय ये गंगा बारुला माय. कशी अंगू मी पायरी व माय ये गंगा बारुला माय. गंगा तुझ्या कामाळामंदी हाय व अंगण खोल खाल. पाटणच्या माळामंदी हाय व अंगण खोल खाल. हाती आरती हळू चालव माय ये गंगा बारुला माय. हाती आरती हळू चालव माय ये गंगा बारुला माय.
आव बारूला मजी माय कोण्या राजाले पावली. गंगाव मजी माय कोण्या राजाले पावली. आन मजा का गंगा मायले नत मोत्याची वायली व माय. ये गंगा बारूला माय नत मोत्याची वायली व माय. ये गंगा बारूला माय. आव मजा का गंगा मायले आव पाटणची गंगा माय आव आली व राग राग. गंगा व मजी माय बयाली व राग राग. पुढ संतराचा बाग मले संतर तोडू लाग. संतर गाडीत भरू लाग बायच्या गाडीत कोण कोण बंधू बडी अभिवसन. गाडी हाकल जल दिन व मान. ये गंगा बारूला माय गाडी हाकल जल दिन व मान. ये गंगा बारूला माय. तांदूळ टाकले सडाले गहू टाकले दळाले. तांदूळ टाकले सडाले गहू टाकले दळाले. माझा पिता सवर गेला सैवर जोडाले व मान. ये गंगा
गंगा बारूला माय गेला सैवार जोडाले व माय, हे गंगा बारूला माय.
आव गंगाव मजा मायची निमा नारळाची वटी. गंगाव मजा मायची निमा नारळाची वटी. झाला गुन्हा तू घाल पोटी व मान. ये गंगा बारूला माय झाला गुन्हा तू घाल पोटी व मान. ये गंगा बारूला माय. आव मजा का गंगा मायले नाही चुलता मावशी. मजा का गंगा मायले नाही चुलता मावशी. गंगा मायेच्या सतवान लागली गोट्यावर तूर शिव मान. ये गंगा बारूला माय वापली गोट्यावर तूर शिव माय. ये गंगा बारूला माय. गंगा सकाळी उठून रूप पाहते गाईच. सकाळी उठून रूप पाहतो गाईच. हाय अंगणी बिंद्रावन मजा तुरसाबाईच व माय. ये गंगा बारूला माय मजा तुळसा.